मित्रांनो, ही घटना नागपूरमधील आहे. निपुत्रिक असल्याने ओझे मनावर असतानाच एक दाम्पत्य कर्जात बुडाले होते. मूल नसल्याची वेदना त्यांनी कित्येक वर्ष सहन केली, मात्र आर्थिक बाजू सांभाळता आली नाही. विवाहाचा 26वा वाढदिवस त्यांनी आनंदात साजरा केला. नातेवाईकांच्या शुभेच्छांचा वर्षाव स्वीकार केला आणि सबकी फॅमिली अलग होती असं म्हणत या दाम्पत्याने आयुष्याचा शेवट केला. कुणाच्याही काळजाचा ठोका चुकविणारी, समाजमन हादरवणारी ही घटना नागपूरमधील मार्टिन नगर परिसरात घडली. जेरिल उर्फ टोनी ऑस्कर मॉनक्रिप वय वर्ष 54 वर्ष व ॲनी जेरिल मॉनक्रिप वय वर्ष 25 वर्ष अशी या आत्महत्या करणाऱ्या पती पत्नीची नावे आहेत. आत्महत्येपूर्वी त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसवर स्वतःचाच व्हिडिओ शेअर करीत आपल्या आत्महत्येमागील कारण स्पष्ट केले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेरिल आणि ॲनी हे मनमिळावू जोडपे होते. जेरिल हॉटेलमध्ये शेफ होते तर त्यांची पत्नी गृहिणी होती. लग्नाला 25 वर्षे होऊन देखील आपल्याला अपत्य प्राप्ती नाही याचे दुःख त्यांच्या मनात सलत होते. त्यांनी ते कधीच ओठावर येऊ दिले नाही. त्यांचा संसार सुरळीत चालू होता. स्वतःला आनंदी ठेवण्याचा आणि तसे दाखवण्याचा ते प्रयत्न करीत. मध्यंतरी जेरिल यांची नोकरी गेली. आज ना उद्या नोकरी मिळेल या आशेवर ते जगत होते. कर्ज घेऊन ते कुटुंबाच्या गरजा पूर्ण करीत होते. रोजचा दिवस आशा घेऊन उगवायचा आणि निराशा देऊन मावळायचा. कर्जाचा डोंगर हळूहळू वाढू लागला. दुःखाचे पाणी डोक्यावरून जाऊ लागले. यातच दोघांनाही नैराश्याने ग्रासले होते. 6 जानेवारी हा त्यांच्या लग्नाचा 26वा वाढदिवस होता. त्यांनी तो खूप उत्साहाने साजरा केला. दोघे बाहेर फिरायला देखील गेले आणि बाहेरच जेवले. दिवसभर मित्र आणि नातेवाईक टोनी आणि ॲनी यांना शुभेच्छा देत होते. या शुभेच्छांचा त्यांनी स्वीकार केला आणि एका क्षणी त्यांच्याकडून मेसेजना उत्तर येणे थांबले. ते थकले असतील, झोपले असतील म्हणून कोणी त्रास दिला नाही. मंगळवारी सकाळी 8 वाजले, 9 वाजले तरी त्यांच्या घराचा दरवाजा उघडला गेला नाही. शेजाऱ्यांना शंका येऊ लागली. त्यांनी आवाज देऊन बघितले, काही प्रतिसाद मिळाला नाही. मग शेजाऱ्यांनी खिडकी उघडून आतच्या घरात डोकावून पाहता समोरील दृश्य बघून हादरले. दोघेही गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले होते. या घटनेबाबत पोलिसांना माहिती देताच पोलीस आले आणि तपास सुरू झाला. एखादे मन मिळावू आनंदी जोडपे असा निर्णय कसं घेऊ शकतो हे चर्चा तिथे होती. आत्महत्येपूर्वी दोघांनी लग्नाचा वाढदिवस साजरा केला. संध्याकाळी ते दोघे बाहेर फिरायला गेले, बाहेरच जेवले. हे आनंदी क्षण त्यांनी कॅमेऱ्यात कैद केले. ते नातेवाईकांशी शेअर केले आणि त्याच्यावरती लाईक्स देखील मिळवले. त्या रात्री त्यांनी विवाहाच्या वेळी घालतात तसे कपडे परिधान केले आणि एकत्रित आत्महत्या केली आणि या जगाचा निरोप घेतला. आत्महत्येपूर्वी टोनी आणि ॲनी यांनी एक व्हिडिओ तयार केला होता. त्यात त्यांनी आत्महत्येमागील कारण सांगितले. हा व्हिडिओ त्यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला होता. त्यांच्या कोण्या नातेवाईकाचे येत्या काही दिवसात लग्न होणार असावे, त्यामुळे ॲनी यांनी या व्हिडिओत आपल्या सगळ्या नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाचे कुटुंब आणि स्थिती वेगळी असते, आमची वेगळी आहे. आमच्यानंतर सगळे आनंदात राहा, लग्नाला जा, आपापल्या मुलांची काळजी घ्या, असे कळकळीचे आवाहन ॲनी यांनी या व्हिडिओत केले.
या व्हिडिओने आप्तांना हादरवून सोडले. टोनी आणि ॲनी असा टोकाचा निर्णय घेतील याची कल्पना कुणालाच नव्हती. ख्रिश्चन धर्मामध्ये मृतदेह स्वतंत्र कॅफिनमध्ये दफन केला जातो. मात्र टोनी आणि ॲनी या दोघांचा मृत्यूनंतर प्रवासही सोबतच झाला. 3 पिढ्यांपासून कॅफिन बनवण्याचा व्यवसाय असलेले विजय मायकल म्हणाले, गेली 51 वर्षे मी कॅफिन बनवत आहे. दोघांसाठी एकच कॅफिन बनवण्याचा हा प्रसंग माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आला. त्या दोघांच्या इच्छेनुसार त्यांनी असे केले. दोघांनाही जरीपटका स्मशानभूमीत दफन करण्यात आले आहे. या जोडीने अंत्यविधीसाठी आपण 75,000 रुपये सोडून जात असल्याचे सुसाईड नोटमध्ये नमूद केले आहे. तर मित्रांनो, ही जर स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर या स्टोरीला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.